माणसाचं बालपण कधी संपतं माहितीये? कुणी म्हणेल शाळेत गेल्यावर संपतं, कुणी म्हणेल कॉलेजला गेल्यानंतर संपतं, कुणी म्हणेल लग्न झाल्यावर बालपण संपतं. मी म्हणतो तुम्ही म्हातारे झालात ना तरी तुमचं बालपण संपत नाही. बालपण तेव्हा संपतं जेव्हा आई जाते. आई गेली का समजावं आपलं बालपण संपलं, आता आपण मोठे झालो. हट्ट करायला माणूस उरलं नाही, रुसायला माणूस. पोरी रुसतात कुणावर? आईवरच रुसायचं, तिच्याशीच फुगायचं, तिच्याशीच आबोला धरायचा, परत तिलाच लाडीगुडी लावायची. हे सगळं करणं संपतं जेव्हा आई निघून जाते. म्हणून ज्यांच्या ज्यांच्या नशिबात घरात आईबाप जिवंत आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा. गैरसमज करून घेऊ नका. छोट्या छोट्या गैरसमजासाठी आपण दोन शेजारी एकमेकांशी दोन दोन वर्ष बोलत नाहीत, भाऊ एकमेकांशी बोलत नाहीत. हलके व्हा. आपण कृतज्ञ असलं पाहिजे. तुमच्यामुळे आम्ही जमिनीवर आहोत, तुम्ही दाखवलेल्या मार्गामुळे तर आम्ही किमान सरळ.